शरद पवार आता या वयात लढतात, काय वाटतं तुम्हाला?
शरद पवार आजच लढत्यात असं काही नाही. आज त्यांची अखंड पिढी गेली लढता लढता, आता त्यांचा शेवटचा टप्पा आहे. पुढच्या टप्प्याला ते राहतात का नाही राहतात, पण त्यांनी शेतकऱ्यांसाठी काहीतरी केले हे आम्हाला म्हणायचे, बाकी दुसरं काही नाही.
शेतकरी त्याचं जाण राखून मतदान करतील.
हा
अतुल बेनके आपले आमदार आहेत, काय येतील का निवडून परत?
हा आता काय सांगावं,
आवडलं काम तुम्हाला त्याचं?
काम काय आहे त्यांनी इकडं जा आणि तिकडं जा, ह्या पळापळी कशासाठी करतात, ह्या पळापळी कशासाठी करतात?
काय केलं पाहिजे, एका जागेवर थांबलं पाहिजे.
हा कोणी असू दे, आता आम्ही का बहिणी, आता ह्या आमचा सरपंच आहे, आता ते तर आम्हाला म्हणतात तुम्ही आमच्या विरोध येते, पण आम्ही सरपंचाला सोडलं नाही, आम्ही सरपंचाला धरू नये, आमचा सरपंच काम करतोय.
ते तर म्हणतात मला, मग तसंच अतुल बेनके म्हणतात मला विकास करायचा आहे म्हणून मी अजित पवार गेलोय.
आणि भेट द्यायला तर येतो का कवा? ह्या येणाऱ्याला भेट द्यायला येतो का? त्याचा बाप होता तर त्या टायमाला वर्षातून दोन दोन बाऱ्या मामाचं गाव म्हणून भेट द्यायला येत होता, आता तो आलाय का भेट द्यायला?
मग मतदान तुम्ही केलं असेल ना मागच्या वेळेस अतुल बेनके,
मग आमचा अजूनपर्यंत आमचा सरपंच जरी आमच्या विरोध पक्षाचा असेल तरी आमचं मतदान बँकेलाच होतं आजपर्यंत.
मग आता काय करायचं?
मग आता बघू पुढं.
हं? नाराज झाले तुम्ही, काय अपेक्षा काय होते का तुमच्या बेनकेकडून?
अपेक्षा आता याच्यापेक्षा दुसऱ्या कोणत्या अपेक्षा असायच्या? बँकांनी गावाला यायचं, भेट द्यायची, बोलायचं, कोणत्या समस्या सोडवायच्या, मग
व वडीलकीच्या नात्याने तुम्ही आता बेनकेंना काय उपदेश करणार?
ते का आमच्यापर्यंत येणार आहे?
मग आता हे बघत असेल, आता आहे ना बेनके आहेत ना हा व्हिडिओ बघणार आणि ते ऐकतात, एक पाच दहा मिनिटानंतर आपण लावणार आहे बातमी, तुम्ही काय उपदेश करणार?
<laughs> हा हम्म हा
एका जागी थांबा, शरद पवारकडे जा की अजित पवारकडे का लोकांमध्ये या, काय तुम्ही सांगू शकता?
कोणच्याकडेच आपण एका जागी थांबा. पहिल्यापासून कुठं होते तुम्ही? शरद पवाराच्याच मागे होते ना? त्यांचे वडील कुठं होते? शरद पवार त्यांच्या वडिलांना भेटायला आले होते का नाही? मग कोणी आपल्याला पक्षात नाही. आता हा आता तुम्ही आहेत, माझं तुमच्यावर प्रेम आहे, तुम्ही निवडणुकीत जिंका किंवा नका जिंकू, पण आम्ही तुम्हालाच मत देणार, हे आमचं ध्येय.
कोणाला? बेनकेंना?
कोणाला पण म्हणजे आता ते त्यावेळेस सांगू शकत नाही आता कोणाला देणार ते, पण असं मत आहे आमचं.
बर बर बर.
तुम्हाला आमचं प्रेम तुमच्यावर आहे का नाही? मग आम्ही तुम्हाला, तुम्ही निवडून या नाही तर नका येऊ, आम्हाला त्याच्याशी घेणं देणार नाही, पण आम्ही तुम्हाला शिक्का देणार.